प्रिय मित्रमैत्रिणींनो, सुप्रभात. आज बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस मंगळवार सादर करत आहे अंजली चिपलकट्टी लिखित माणूस असा का वागतो या पुस्तकाचे वाचन आजपासून चालू करत आहे. बरेच दिवस झालं रियाज भैयांचा आग्रह होता, पुस्तक अतिशय सुंदर आहे, वाचन करावे. पुस्तक मिळाले आहे, आजपासून वाचन चालू करत आहे. माणूस असा का वागतो? मानवी वर्तनाचा वैज्ञानिक वेध. अंजली चिपलकट्टी. प्रस्तावना. मानवी वर्तन हा अभ्यासकांसाठी अनादिकालापासून कुतूहलाचा विषय आहे. मानवी वर्तन हे मानसशास्त्राचे अभ्यासक्षेत्र तर आहेच, परंतु सामाजिक श शास्त्र, मेंदूविज्ञान, उत्क्रांतिशास्त्र, भाषाशास्त्र, जीवशास्त्र अशा अनेक क्षेत्रातील अभ्यासकांनाही या विषयाने भुरळ घातली आहे. मानसशास्त्राच्या बरोबरीने या क्षेत्रातही मानवी वर्तनावर विविध आयामांतून संशोधने केली गेली आहेत. या संशोधनाचा मुख्य मानव व मानवेतर प्राणी यांच्या वर्तनावर आहे. वर्तन हे दृश्य व मापनीय असल्यामुळे त्याचे शास्त्रशुद्ध निरीक्षण करता येते. प्रयोगशाळेत किंवा नैसर्गिक अधिवासात त्यांच्यावर प्रयोग करता येतात व वर्तनाच्या कारणाबाबत वस्तुनिष्ठ निष्कर्ष काढता येतात. मनुष्य अमुक एका प्रकारे का वागतो, त्यात कुठले घटक अंतर्भूत असतात, त्यात निसर्गदत्त प्रेरणांचा व बाह्य पर्यावरणाचा किती वाटा असतो, अशा अनेक गोष्टींचा छडा लावण्यास हे निष्कर्ष मदत करतात. असे वैज्ञानिक निष्कर्ष डोळ्यासमोर ठेवून सध्याच्या समाजवर्तनाचा वेध घेण्याचा प्रयत्न माणूस असा का वागतो या प्रस्तुत पुस्तकात केला आहे. मानवी वर्तनाच्या विविध पैलूची सखोल चिकित्सा त्यात आहे. भय, आक्रमकता, हिंसकता, आपण आणि ते ही ची मनोवृत्ती, मनातले पूर्वग्रह अशा वैयक्तिक अनुभवांच्या विषयापासून पुस्तकाची सुरुवात होते. आर्थिक सामाजिक चिकित्सा करणारा सामाजिक भांडवलासारखा विषय, तसेच सांस्कृतिक उत्क्रांती व सांस्कृतिक पर्यावरण यासारखा संस्कृतीची पाळेमुळे शोधणारा मूलाग्रही विषय असे अनेक विषय हाताळत अनुपालन, भाषा, समस्थिती, न्याय अन्याय अशा सामाजिक अनुभवाच्या विषयापर्यंत पुस्तकांचा परीघ विस्तारत जातो व हळूहळू प्रेम, लैंगिक वर्तन, नैतिकता, धर्म, कर्मकांड, आध्यात्मिकता, ताण तणाव, नैराश्य अशा मनाच्या खोल गाभ्यात वास करून असलेल्या विषयांनाही तो स्पर्श करतो. लेखिकेला असलेली वैज्ञानिक शिक्षणाची बैठक व सामाजिक क्षेत्रात ती करत असलेले कार्य यामुळे या दोन्ही क्षेत्रांमधला परस्पर दुवा शोधण्याच्या ओढीतून हे पुस्तक आकाराला आले असावे. मनुष्य एकटा असताना जे वर्तन करतो त्यापेक्षा अगदी भिन्न वर्तन तो समूहात गेल्यावर करतो. समूहात गेल्यावर त्याच्यात नक्की काय बदल होतात? वैयक्तिक वर्तन व समूह वर्तन याचा संबंध काय असतो? ते एकमेकांवर कसा प्रभाव पाडतात? याबद्दलच्या लेखिकेला वाटणाऱ्या कुतूहलात या पुस्तकाचे बीज दडलेले आहे. मानवी वर्तनाच्या विविध पैलूकडे वैज्ञानिकाच्या नजरेतून पाहणे व पूर्वग्रहाची चौकट न लावता त्यातले परस्पर दुवे तपासण्यास वाचकांना प्रवृत्त करणे हे या पुस्तकाचे प्रयोजन आहे. लेखिका म्हणते, मानवी समूहामध्ये आणि मानवी मनातील विविध वृत्ती, भावना व वर्तन यात सध्या कधी नव्हे इतका विरोधाभास आणि संघर्ष दिसून येत आहे. विचार मा विचारामधल्या ग्रे शेड्स नाहीशा होऊन मन आणि समूह दुभंगल्यासारखी एकाकी झाली आहेत. असं का होतं याची उत्तरं शोधणं हे विचारी मनाचं लक्षण तर आहेच, पण त्याकडे दुर्लक्ष करणं मानवी समाजांना महागात पडू शकतं. या पुस्तकात प्राणी व मानवावर झालेली अनेक वार्तनिक संशोधने, मेंदू संशोधने याची रेलचेल आहे. माकडे, चिंपांझी, उंदीर, मासे, मधमाशा, मुंग्या, वटवाघूळ, ग्राउस पक्षी असे अनेक सजीवांवर या मनुष्य प्राण्यावर केलेली ही संशोधने वाचताना अनेक अंतर्दृष्टी वाचकांना मिळत जातात. वास्तविक ही संशोधने व त्यांचे निष्कर्ष मांडणे हे तांत्रिक किंवा किचकट होऊ शकते. या निष्कर्षाच्या आधारे मानवी वर्तनाची सोपी व सुलभ मांडणी करणे हे अवघड आहे. परंतु लेखिकेने ओघवत्या व प्रभावी भाषेत मांडणी केल्यामुळे ती वाचनीय झाली आहे. जीवशास्त्रीय संकल्पना, मेंदू स संज्ञा सोप्या शब्दात समजावून सांगितल्या आहेत. पुस्तकात नमूद केलेली संशोधने केवळ माहिती देण्याच्या हेतूने विशद केलेली नाहीत, तर त्यांच्या निष्कर्षांना असलेले राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक पदर उलगडून दाखवण्यात लेखिका यशस्वी झालेली आहे. या विविध संशोधनातील निष्कर्षाचा आजच्या सामाजिक वास्तवाशी लावलेला अन्वयार्थ हे या पुस्तकाचे बलस्थान आहे. पुस्तकात अनेक लक्षवेधी मानसशास्त्रीय प्रयोगांची माहिती आहे. वाचकांसाठी थॉट एक्सपेरिमेंट्स म्हणजे विचारप्रयोग आहेत.
सुरस गोष्टी आहेत. गाजलेल्या घटनांचे, चित्रपटाचे संदर्भ आहेत. सामाजिक घटनांची वर्णने आहेत. स्पष्टीकरणासाठी चित्रे, आकृती आहेत. दैनंदिन जीवनात घडणारे असंख्य प्रसंग व उदाहरणे आहेत. ही उदाहरणे केवळ भारतापुरतीच सीमित नाहीत, तर ती बहुउद्देशीय आहेत. अनेक देशांमध्ये घडलेल्या राजकीय, सांस्कृतिक व सामाजिक घटना व मानवी वर्तनाच्या चौकटीतून लेखिकेने केलेले त्यांचे विश्लेषण वाचकांना विचार प्रवृत्त करणारे. अशा ऐवजामुळे हे पुस्तक ग्लोबल अधिक लोकल झाले आहे. पुस्तकात वेळोवेळी येणारे देश विदेशातील समाजशास्त्रज्ञ, मानसशास्त्रज्ञ, अर्थतज्ज्ञ, राज्यशास्त्रज्ञ, मानववंशशास्त्रज्ञ यांची वचने, मते व अभ्यास हे विवेचनाला पूरक तर आहेतच, शिवाय त्यातून लेखिकेच्या बहुश्रुतेचाही प्रत्यय येतो. ही वचने लेखिकेने मुद्दाम पेरलेली नाहीत, तर ती विवेचनाच्या ओघात सहजपणे येतात. मुद्द्याच्या स्पष्टीकरणात ती मदत करतातच, विवेचनाची अर्थपूर्णताही वाढवतात. उदाहरणार्थ, स्वतःची लाज वाटणे हे गरिबीचे एक वैशिष्ट्यच आहे, हे अमर्त्य सेन यांचे सुप्रसिद्ध वचन. भाषा आत्मसात करण्याची बुद्धिमत्ता माणसाला जन्मजातच असते, हे नोम चो चोस्की चो यांचे निरीक्षण. माणसं फक्त सामाजिक प्रतिष्ठा गमावण्याच्या भीतीपोटी न्यायानं वागतात, हे ग्लाउकॉनचं म्हणणं व त्याला माणसातला न्याय हा समाजातला न्यायाइतका असतो, हे सॉक्रेटिसने दिलेले उत्तर. प्रेम, आकर्षण हे लैंगिक आनंदाची परमावधी देणारं असतं, पण नंतर ओळखीमुळे प्रेमातलं नाविन्य हरवतं आणि ते आरामखुर्चीसारखं बनतं, हे सॅपोलस्की यांचं वचन. किंवा समाजात तयार होणाऱ्या विसंगतींना धर्म योग्य उत्तर शोधू शकला नाही तर समाज असुरक्षित होतात आणि धर्म अप्रस्तुत ठरतात, हे पॉल टिलचं या धर्मशास्त्राचे वचन. अशी अनेक उदाहरणे वानगी दाखल देता येतात. प्रिय मित्रमैत्रिणींनो, एकूणच आपल्या बुद्धीला हे खाद्य खूप चांगलं मेजवानी पुरवणार आहे. कदाचित काही जणांना हा विषय क्लिष्ट वाटेल, पण समजून घेण्यासाठी आपण हे वाचूयात आणि प्रस्तावनेत जसं सांगितलं आहे तसं हे ओघवतं आहे असं वाटतं आणि विश्वासही वाटतो.
आपण जसं जसं पुढं जाऊ तसं नक्कीच आपल्या ज्ञानात, माहितीत भर पडून आपल्या वागणुकीत सुधारणा होण्यासाठी हे पुस्तक नक्कीच मदत करेल. तुमच्या प्रतिसादाची वाट पाहत आहे. तुमची बाई, तुमची मैत्रीण. आजच्या दिवसासाठी खूप खूप शुभेच्छा Palawi परिवार व शब्दशिल्प वाचनालयाकडून. धन्यवाद. वंदे मातरम.